आज जागतिक आदिवासी दिन पालघर जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरा होतो खरं, पण ज्या आदिवासी भागाचा विकास करण्याकरिता पालघर जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली, त्या जिल्ह्यात अजूनही आदिवासींना मूलभूत सुविधांपासून मुकावे लागते, हे दुर्दैवच म्हणावे लागेल. देशात मोठ्या थाटात स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा झाला असला तरी पालघर जिल्ह्यात आजही मूलभूत सोयीसुविधांचा बोजवारा उडालेला पाहायला मिळतोय. ओसंडून वाहणाऱ्या नदीवर पूल नाही, ये-जा करण्यासाठी असलेला धोकादायक लाकडी तारफाही नदीच्या अतिप्रवाहामुळे सुरू नसल्याने याचा थेट परिणाम विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर झालेला पाहायला मिळतोय. डहाणूच्या कोसेसरी भोवाडी येथे सूर्या नदीवर असलेला लाकडी तारफा नदीच्या वाढलेल्या प्रवाहामुळे बंद असल्याने परिसरातील कित्येक विद्यार्थ्यांना मागील आठवडाभरापासून शाळेतच जाता येत नसल्याने त्याचं मोठं शैक्षणिक नुकसान होतोय. त्यातच या भागातील रुग्णांसह नागरिकांची देखील मोठी गैरसोय झालेली पाहायला मिळते. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातल्या धरमपूर ग्रामपंचायत हद्दीतील भोवाडी कोसेसरीसह परिसरातील 8 ते 10 गावपाड्यांच्या विद्यार्थ्यांची नदीतून ने-आण करणारा सूर्या नदीतील लाकडी तराफा मागील आठवडाभरापासून बंद आहे. सूर्या प्रकल्पाच्या धामणी धरणाखाली सूर्या नदीवर कोसेसरी आणि सोलसेत या दोन गावांना जोडणारा पूल नसल्याने येथील नागरिकांसह विद्यार्थ्यांना ये-जा करण्यासाठी लाकडी तराफ्याची सुविधा करण्यात आली आहे. भोवाडी कोसेसरीसह परिसरातील 8 ते 10 गावपाड्यांचे विद्यार्थी हे याच तराफ्याच्या आधारावर शिक्षणासाठी शाळा आणि महाविद्यालय गाठतात. मात्र सध्या पालघर जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सूर्या नदीला पूर आल्याने हा लाकडी तराफा बंद ठेवण्यात आला आहे. त्यामुळे मागील 8 दिवसांपासून या परिसरातील विद्यार्थी शाळा आणि महाविद्यालयांमध्ये जाण्यापासून वंचित राहिले असून यामुळे त्यांचं मोठं शैक्षणिक नुकसान होत असल्याचं सांगत पालकांकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे.
आता तरी सध्या 50-60 विद्यार्थी आहेत, जे की या गावातून पलीकडच्या गावांमध्ये शाळा आणि कॉलेजला जातात. परंतु धामणी धरणाचे जे पाणी आहे ते नदीपात्रात सोडल्यामुळं होडी खूप वरती घेऊन जावं लागतं आणि ती होडी जो प्रवाह आहे तो खूप वेगाने आहे, वेगाचा आहे, त्याच्यामुळं रिस्क खूप आहे. आणि एखादी जर दुर्घटना झाली तर त्या मुलांच्या जीवाचे जर बरे वाईट झाले तर त्याची जबाबदारी कोण घेणार, हा मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळं होडी आहे ती आता 3-4 दिवस झाले होडी सध्या बंदच आहे. कारण आणि पोरं त्या पलीकडे जातच नाही, कॉलेज वगैरे त्यांची कॉलेज वगैरे सुट्टी आहे, कॉलेज वगैरेला त्यांनी दांडी मारली.
नेहमी पाण्याचा प्रवाह वाढल्यानंतर अशीच परिस्थिती असते.
हो, ही नेहमी, ही दरवर्षाची हाच प्रश्न आहे. आता या वर्षी दोन तीन वेळा असंच झालं, दोन तीन वेळा ही परिस्थिती सेम आहे.
कोसेसरी आणि भोवाडीसह परिसरातील विद्यार्थी, नागरिक वर्षभर याच लाकडी तराफ्याच्या आधारावर शाळा, महाविद्यालय, रुग्णालय आणि बाजारपेठांमध्ये ये जा करतात. या तराफ्यात विद्यार्थ्यांना पैसे लागत नसले तरी सध्या सूर्या नदीच्या पाण्याच्या प्रवाहात वाढ झाल्याने हा तराफा वाहतुकीसाठी बंद झाला आहे. त्यामुळे कोसेसरी, भोवाडीसह परिसरातील कित्येक विद्यार्थी मागील आठवडाभरापासून या नदीकाठी येऊन परत घराकडे फिरतात. दरवर्षी पावसाळ्यात नदीचा प्रवाह वाढल्याने या विद्यार्थ्यांना अशाच पद्धतीने कित्येक दिवस शाळांना दांडी मारावी लागते. त्यातच रुग्णांची देखील मोठी गैरसोय झालेली पाहायला मिळते. पर्याय नसल्याने आम्ही तराफाचा वापर करतो, मात्र नदीतील पाण्याचा प्रवाह वाढल्याने दुर्दैवाने दुर्घटना झाली तर याला जबाबदार कोण, असा सवाल देखील येथील ग्रामस्थांकडून उपस्थित केला जातोय.
या ठिकाणी पावसाळा आल्यानंतर आमच्या या कोसेसरी, भोवाडी आणि आंबेघरच्या विद्यार्थ्यांना दररोजचे 50 ते 60 विद्यार्थी कोरलीला त्या बाजूला जात असतात आणि नदीला धामणी धरणाचे दरवाजे उघडल्यानंतर नदीला मोठ्या प्रमाणात पूर येतो. अशा वेळेस 5-5 दिवस नदीला पूर असतो आणि त्यामुळे विद्यार्थ्यांची 5-5 दिवस दांडी होते किंवा सुट्टी होते आणि हा वर्गाचा जो अभ्यास किंवा जे वर्गात शिकवलं जाणार ते अभ्यासक्रम 5-5 दिवसाच्या दांडीनंतर त्या अभ्यास पूर्ण बुडतो आणि त्यामुळे त्या विद्यार्थ्यांचं या विशेषतः 10वी किंवा 12वीच्या विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होतं.
ही बोट जी आहे ती चालवली जात नाही का मग? पाणी वाढल्यामुळे काय अडचण येत आहे?
आत्ता जी सध्याची जी बोट आहे ती लाकडी बोट आहे आणि लाकडी बोट आहे असा पूर आल्यानंतर कोणाची हिंमतच होत नाही की त्या पुरामुळे कधीही जीवितहानी किंवा कधीही लाकडी बोट आहे ही पलटू शकते आणि या ठिकाणी जीवितहानी होऊ शकते. म्हणून इथे कोणी होडीवाला किंवा जो मालक आहे तो डेअरिंग किंवा हिंमत करत नाही त्या बाजूला नेण्यासाठी.
काय मागणी असेल सरकार?
त्यामुळे या इथल्या लोकांची की जे हे पूल आहे ते पूल लवकरात लवकर कसं होईल आणि पुढच्या वर्षी तरी म्हणजे या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना आणि लोकांना या ठिकाणी त्या जाण्या येण्यासाठी दळणावळणाची सोय होईल. विशेषतः मुलांचं तसंच आरोग्याची ज्या काही निगडीत सेवा त्या बाजूला घेण्यासाठी वारंवार इथून शॉर्टकट किंवा सरळ जावं लागतं, तर त्या सुविधा या लोकांना भेटतील.
नदीच्या पलीकडील तीरावर अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या शाळा आणि महाविद्यालयांमध्ये जाण्यासाठी येथील विद्यार्थ्यांना 25 किलोमीटरच्या पर्यायी मार्गाचा वापर करणे शक्य नसल्याने या ठिकाणी मागील अनेक वर्षांपासून पुलाची मागणी केली जाते. धोकादायक असला तरी याच लाकडी तराफ्याच्या आधारावर येथील रुग्णांनाही वेळेत रुग्णालयात पोहोचवण्यात मोठी मदत होत असते.
मागील वर्षी या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाने 22 कोटी रुपये निधी मंजूर करून पूलही मंजूर केला. मोठ्या थाटात त्याचं भूमिपूजन देखील झालं. मात्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री असलेल्या शिवाय पालघरचे पालकमंत्री पद असलेल्या रवींद्र चव्हाण यांच्याच जिल्ह्यात आजही पुलाच्या कामाला सुरुवात झाली नसल्याने अजून काही वर्ष तरी या विद्यार्थी आणि येथील नागरिकांना या तराफ्याचाच आधार घ्यावा लागणार आहे. त्यामुळे येथील नागरिकांकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे.
नाही, कोशेश्रीसाठी जो अप्रोच रस्ता आहे तो आहे, अस्तित्वात आहे, पण त्यांना विक्रमगड मार्गे नजीकचा जो मार्ग आहे तो सूर्या नदीवरून जावं लागतं. तिथे ते खाजगी बोटमार्फत ते ये जा करत होते. याचा विचार करून प्रशासनाने मागच्या वर्षी तिथे प्रशासनामार्फत बोट सुरू करण्यात आलेली होती. त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत तिथं ब्रिज मंजूर झालेला आहे. तो टेंडर प्रोसेसमध्ये पूर्ण झालेला आहे. आता 2-3 महिन्यात त्याचं काम चालू होईल. पण तोपर्यंत जर आता जो बोट दिलेली आहे ती बोट पुन्हा नव्याने चालू करण्यात येईल.
शिक्षण, आरोग्य, दळणवळण या मूलभूत सोयी सुविधा डोळ्यासमोर ठेवून 10 वर्षापूर्वी ठाणे जिल्ह्याचं विभाजन करून पालघर जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. मात्र 10 वर्षानंतरही येथील राज्यकर्त्यांना या जिल्ह्याचे प्रश्न सोडवण्यात अपयश आल्याचं पुन्हा एकदा उघड झालं आहे. मात्र आता तरी जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि राज्यातील सरकारला जाग येऊन या पुलाचा प्रश्न मार्गी लागेल का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.